एवढा आनंद उपभोगला. तुकोबाराय म्हणतात आनंदे दाटली तीही त्रिभुवनी सर्वात्मक पण भोग झाला. माझ्या जीवनामध्ये एवढा आनंद म्हणे नाथ महाराज म्हणतात मला त्रैलोक्य आनंदाचं ना, तसं तुकोबाराही म्हणतात की आनंदे दाटली तीही त्रिभुवनी सर्वात्मक पण भोग झाला, एवढा आनंद प्राप्त झाला. याचं कारण काय? तुकोबाराय म्हणतात तर योग्य परमार्थ केला. आपल्याला उपदेश करतात की अरे तुम्हाला आनंद प्राप्त झाला पाहिजे असं वाटतं ना, मग तुम्ही ही भक्ती करा. महाराज भक्ती करतो, आनंद प्राप्त झाला पाहिजे आम्हाला, पण नेमकी भक्ती कोणती करू ते सांगा हो. कारण या विश्वामध्ये 9 प्रकारची भक्ती आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. 9 प्रकारची भक्ती आहे महाराज. कुठली भक्ती केली पाहिजे आम्हाला ही आनंद प्राप्त झाला पाहिजे हो सांगा. त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात तुम्हाला आनंद प्राप्त करून घ्यायचे ना, भक्ती कुठली सांगितली ऐका. कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
कलियुगामाजी करावे कीर्तन, कलियुगामाजी करावे कीर्तन.
टाळ कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
कलियुगामाजी करावे कीर्तन, कलियुगामाजी करावे कीर्तन.
आपण या मध्ये जन्माला आलो ना तर कलियुगा माझी करावे कीर्तन, मग फायदा काय होईल? तेने नारायण देईल भेटी. आनंद प्राप्त झाला पाहिजे, भगवान परमात्म्याने भेट दिली असं पाहिजे ना. मग कोणती भक्ती सांगितली? कलियुगा माझी करावे कीर्तन. कीर्तनकार वा कीर्तनकार, देवाचं नामसंकीर्तन करावं गड्या हो. महाराज एकाने विचारलं, महाराज कीर्तन करतो फायदा सांगा फायदा. कारण या जगात लोक फायद्याशिवाय काहीच करत नाही. कीर्तनकार कीर्तन करत नाही फायद्याशिवाय, आहे का नाही? महाराज फायदा सांगावा आम्हाला, कीर्तन भक्ती करतो. त्यावेळेस कबीर महाराजांनी कीर्तन भक्तीचा फायदा सांगितला, ऐका. हरी कीर्तन में तीन गुण है, हर कोई लागत पाव, खाने को मिष्टान मिले, जीना हुआ तो वैकुंठी जाओ. ऐका ऐका, कीर्तनाचा फायदा ऐका. कीर्तनकार वा कीर्तनकार कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, त्याच्याकडं गाडी आहे, बॉडी आहे, दाढी आहे, हे कोणीच पाहत नाही बरं. सर्व समाज कीर्तनकाराच्या पाया पडतो. नुसता पाया नाही पडत माऊली लोक, हार टाकून पाया पडतात. बरं बोलतो ना मी, हार टाकून पाया पडतात. ऐकाकडे हो, तुमच्या गावामध्ये जर एखादा मंत्री आला, मोठा नेता आला ना, तुम्ही त्यांना 10,000 रुपयाचे हार टाकणार, पण पाया कोणीच पडणार नाही. पण मला वाटतं तळागाळातील कीर्तनकार असू द्या, सर्वसामान्य सर्व समाज त्या कीर्तनकाराच्या पाया पडतून हार टाकतो. मला वाटतं नक्कीच या मंत्र्यापेक्षा आपला तळागाळातील कीर्तनकार मोठा आहे महाराज. अरे कीर्तनकार वा कीर्तनकार लोक पाया पडतात हो, हार टाकतात. सांगा ना मला, तुम्हाला विचारतो मी, हार टाकणारा मोठा असतो का हार टाकून घेणारा? बोला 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 पटकन. हार टाकणारा का हार टाकून घेणारा? हार टाकणारा, बरोबर ना? तुमचं मत आहे हार टाकणारा मोठा असतो, पण माझं मत असं आहे, हार टाकून घेण्याकरता वाकावं लागतं. जो वाकतो ना त्याच्याच गळ्यात हार पडतात. बरं सोपं सांगू, हार माना लोक हार टाकतात. काही काही वाकतच नाही हो माऊली. काही काही कसे असतात सांगू तुम्हाला, लाटण्यासारखे. लाटणंच म्हणता ना इकडं, लाटणं माहिती आहे ना, मध्ये बारीक दोन्ही बाजूला, नाही उलटं झालं, दोन्ही बाजूला जाडमध्ये जागेत ना. काही काही लाटण्यासारखे असतात बरं. लाटणे ऐसा न लवे, वाकत नाही महाराज, मोडतात पण वाकत नाही. पण एक सांगू, परमार्थ करत असताना अंतकरणामध्ये नम्रता नसेल ना महाराज,
नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, तेने कोणिले अनंता, तेने कोणिले अनंता.
गोड
हो नम्र झाला भूता, तेने कोडिले अनंता तेणे कोडिले अनंता.
गोड
नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, तेणे कोडिले अनंता, तेणे कोडिले अनंता.
टाळी वाजवली पाहिजे बरं. आमच्या गुरुजींनी प्रेमाने गोड चाल गायली की तुम्ही प्रेमाने जांभळी दिली पाहिजे, टाळी वाजवली पाहिजे. टाळी टाळी आहे का नाही? जोरदार टाळी झाली पाहिजे. कारण इथे जे तुम्हाला लाभलेले गायक वादक हे सगळे प्रेमाने गाणारे वाजवणारे माणसं येतो. नाही तर काही काही गायक म्हणतात बरं आम्ही रागात गातो. अनुरागात गा राजा. देवाला प्रेम आवडतं. सबसे उची प्रेम सगाई, दुर्योधन कामे त्याग्यो, साग विदुर गर खाई, सबसे उची प्रेम सगाई. या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ नातं प्रेमाचे. महाराज प्रेम केलं पाहिजे. भगवान परमात्मा थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला आहे का नाही? भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. परमार्थच नम्रतेचा आहे हो. परमार्थ म्हणजे काय? असं काही का परमार्थ म्हणजे काय वेगळी साधना आहे का कपडे काढणे आणि राख लावणे हिमालयात जाणे? आहा, परमार्थाची एक सोपी व्याख्या सांगतो माझ्या कबीर महाराजांच्या भाषेत. ऐका, परमार्थ कशाला म्हणतात. आदत बुरी सुधार लो, हो बस हो गया भजन, मन की तरंग मार लो, हो बस हो गया भजन, कटुता को मन से त्याग दो, मीठे वचन कहो, वाणी का स्वर स्वर सुधार लो, बस हो गया भजन, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. हा परमार्थाचे महाराज. एकमेकांवर प्रेम केलं की हा परमार्थ आहे. आदत बुरी सुधारलो, बस हो गया भजन. तुकोबाराय म्हणतात अरे तुम्ही भक्ती करा, भक्ती करत असताना प्रेम असलं पाहिजे. आणि जर कधी प्रेमाने भक्ती केली त्या भगवान परमात्म्याला जर का तुम्ही माझं म्हटलं, तुकोबाराय म्हणतात तो भगवान परमात्मा भक्ताच्या प्रेमास्तव काय करतो? पहिलं चरण.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा भाव माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
गोड.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
गोड.
आपणाची देवा गुरु, आपणाची देवा गुरु, पडे बाबा पुरवी वासना, पडे बाबा पुरवी वासना, पडे बाबा पुरवी वासना, पडे बाबा पुरवी वासना.
गोड.
पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवी वासना, वासना पडिये देह.
टाळे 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 टाळे. वा गोड. आज की आनंद की जय हो. खरंच वातावरण झालंय बरं. म्हणजे इथे सगळे गायक वादक वातावरणात वातावरण करतात, काही वातावरणात वातावरण करतात असे भेटतात बरं. पण अगदी गोड द्यावेत तेवढे धन्यवाद. आमच्या सदानंद गुरुजींच्या चालींच्या बाबतीत हात कोणीच धरायचा नाही, मग पायच धरायचे बरं, पायच धरायचे. अगदी गोड. पुन्हा टाळी झाली पाहिजे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव. तुकोबाराय म्हणतात त्या भगवान परमात्म्याला माझं म्हणा, त्याची भक्ती करा. त्याला जर प्रेम समर्पित केलं तर भगवान परमात्मा भक्ताच्या प्रेमास तो काय होतो, आपणची देव होये गुरु, तू भक्ताच्या प्रेमास तो गुरुही होतो महाराज. आणि ऐका, या जगामध्ये गुरु हे सगळ्यात श्रेष्ठ नाते महाराज. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव तुझा पाहता नाही त्रैलोकी, गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा प्रेमाचा गरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळना, कदा काळी डळमळना, गुरु कामधेनु गाय भक्ता गरे दुबत से.
वा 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 वा.
भगवान परमात्मा भक्ताच्या प्रेमास तो गुरुही होतो. त्याच्याकरता प्रेम करावं लागतं बरं. आणि ऐका, प्रेम हे दोन्ही क्षेत्रात असतं. प्रपंचातही प्रेम असतं आणि परमार्थातही प्रेम असतं. पण ऐका ना, प्रपंचातलं प्रेम हे कमी होत राहतं, तसं परमार्थातलं प्रेम कमी होत नाही, उलट वाढतं गड्यावर. संसारातलं प्रेम कमी होतं का नाही सांगा बरं मला. आपण सगळे अनुभवलेले माणसे आहेत, सांगा ना मला. लहानशा लेकरावर माणसं जेवढं प्रेम करतात तेवढं म्हाताऱ्या माणसावर करतात का? बोला गड्या. लहानसं लेकरू कोणाचंही असू द्यावं, गोंडस बाळ, छोटीशी पॅन्ट घातलेलं, गोरपान, हरणासारखे डोळे, काळे कुरळे केस, काजळाचा टिळा, हातात खुळखुळा. लहानसं गोंडस बाळ पाहिलं की असं वाटतं याला उचलावं आणि पटकन पप्पी घ्यावी, बरोबर ना? परिचयाचं नसलं तरी असं वाटतं याला उचलून पटकन पप्पी घ्यावी. मला असं सांगा, असं कोणी म्हणतं का आजोबा कायम घाईतच राहतात तुम्ही, थांबावं थोडंसं, का बरं काही नाही एक पप्पी दे म्हणतं कोणी? अरे कुठली पप्पी रे, घरातलं सुद्धा ढुंकून पाहत नाही बाबा. हे संसारातलं प्रेम आहे बरं. सांगू तुम्हाला संसारातलं प्रेम कसं आहे, अजून सोपं सांगतो तुम्हाला कळेल असं. सांगा ना मला, सुरुवातीला लग्न झाल्यानंतर पती पत्नी जेवढं प्रेमानं एकमेकांकडे पाहतात, बोलतात एकमेकांशी, तेवढं म्हातारपणात एकमेकांकडे प्रेमानं पाहतात? बोला बोला. प्रेम फार लांबची गोष्ट आहे गुरुजी, पाहतच नसतात.
बरं बघायला लागली एकमेकांकडे असं पाहतात ना, म्हाताऱ्याचे लाल डोळे, म्हाताऱ्याचे लाल डोळे, मध्ये जर कोणी उभा राहिलं तर जाळ होईल बरं त्याचा, एवढं बिघडतं महाराज. हो सांगू तुम्हाला संसारातलं प्रेम असं आहे महाराज. नवीन लग्न झालं, सुरुवातीचे 2 वर्षे पती बोलतो, पत्नी ऐकते. नंतरचे 2 वर्षे पत्नी बोलते, पती ऐकतो. बाकीचे पुढचे सगळे वर्षे पती पत्नी दोघं बोलतात, अख्खं साकुरा ऐकतो. हे संसारातलं प्रेम आहे, कमी होतं. आता विनोद सोडा, चिंतन ऐका. तसं परमार्थाचं प्रेम कधीच कमी होत नाही महाराज. परमार्थातलं उडत वाढत जातं. सुख घडोघडी वाढू लागे, मग राम नामे आवडी, मग राम नामे उपजे आवडी.
मग राम नामे
मग राम नामे उपजे आवडी.
मग राम नामे
सुख घडोघडी वाढू लागे,
सुख घडोघडी वाढू लागे,
सुख घडोघडी वाढू लागे,
सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे.
मग राम नामे आवडी, मग राम नामे.
मग राम नामे उपजी आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. संसारातलं प्रेम कमी होतो, परमार्थातलं प्रेम कधीच कमी होत नाही, उलट वाढत जातं. बरं मग महाराज तुम्ही संसारावर जेवढं प्रेम करतायत तेवढं जर माझ्या भगवान परमात्म्यावर केलं ना महाराज, तुकोबाराय म्हणता तो भगवान परमात्मा देवासून गुरु होतो यात नवल नाही. अरे त्या भक्ताच्या प्रेमास तो बायको सुद्धा होतो, पत्नी होतो, अजून काय केलं पाहिजे सांगा ना. अर्जुनाकरता बायको झाला ना. माहिती प्रसंग आपल्याला सांगतो थोडंसं धावता. एकदा भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुन अरण्यात गेले. अरण्यात गेल्यानंतर भगवंताला सांगितलं अर्जुनाने, म्हटले देवा मला तहान लागली. भगवंताने सांगितलं बघ म्हटले अर्जुना इथं कुठं पाण्याचा झरा असेल. एका ठिकाणी पाण्याचा झरा पाहिला अर्जुनाने, तिथलं पाणी पिलं, अर्जुन तृप्त झाला पाणी पिऊन. आणि तिथलं वातावरण पाहिलं, सुंदर वृक्ष होती, फुलाने वेली सजल्या होत्या, हरणा उड्या मारत होते, पक्ष्यांचा आवाज येत होता, कोकिळा गायन करत होती. हे सगळं वातावरण पाहिलं अर्जुनाने. अर्जुनाच्या सहज मनात आलं बरं काय, इथे जर सुभद्रा राहिली असती. तेवढ्यात बांगड्यांचा आवाज झाला, सुभद्रा हजरच झाली. अर्जुन म्हणे मी आताच आठवण करत होतो तुझी. म्हणे मग मी पतिव्रता ना, मला लगेच कळलं म्हटले. हे म्हटले गप्पा गोष्टी सुरू झाल्या बरं का माऊली महाराज, गप्पा गोष्टी झाल्या. कारण नसताना अर्जुनाने एक उद्योग केला काय, आपल्या बोटातली अंगठी काढली आणि सुभद्रेच्या बोटात घातली. आणि सुभद्रेला म्हटले तू निघ पटकन, 10:30 कडे काटा गेला, तू कधी येईल सांगता येते, तू निघ पटकन. इकडं सुभद्रा गेली आणि तेवढ्यात भगवंताने मागून आवाज दिला अर्जुनाला, म्हणले ए अर्जुना अरे किती वेळ झाला पाणी प्यायला एवढा उशीर लागतो. म्हटले देवा इथलं वातावरण आवडलं, प्रसन्न झालो, बसा वाटलं, बसलो, नंतर बसून निघ म्हटले. भगवान परमात्मा आणि अर्जुन रथामध्ये बसले महाराज. ऐका बरं, भगवान परमात्म्याने नेहमी रथ चालवावा, पण आज रथ चालवण्याची प्रतिक्रिया थोडीशी वेगळी होती. काय, ज्या बोटात अंगठी होती ना ते भगवान परमात्म्याने ते बोट अर्जुनाकडे करावं आणि अर्जुनाला सांगा वा वा अर्जुना काय वातावरण आहे इथं, वा वा अप्रतिम. अर्जुनाने अंगठी पाहिली, अरे इथं आपले जे याच्या बोटात गेली कस काय, विचारता येत नाही ना. विचारलं गेलं तर आपलाच पितळ उघडं पडला, तू तिथं पाणी प्यायला गेला होता का सुभद्राला भेटायला गेला होता. भगवंताचं पुन्हा पुन्हा चालू, म्हणले वा अर्जुना काय वातावरण इथं अप्रतिम. अर्जुन म्हणे अरे हे वातावरण चांगलं आहे, पण हे वातावरण गेलं कसं काय तुझ्या बोटात. पण विचार केला अर्जुनाने, अगोदर आपण चौकशी सुभद्रेकडे केली पाहिजे, मग या बाबाला विचारलं पाहिजे म्हटले. रथ पोचला हो, रथ थांबला. अर्जुनाने लांबूनच आवाज दिला, सुभद्रा! धावत झाले. बोला ना मालक काय म्हणताय. म्हटले अंगठी कुठे आहे? कोणती अंगठी? झाडाखालची. कोणतं झाड? अरण्यातलं. सुभद्रा म्हणे परिणाम झाला का तुमचा? म्हणजे अहो मी दिवसभर घरीच होती. तू घरीच होती?
तिथं कोण होती मग? सुभद्रा म्हणे. तिथं बी कोणी होती? अर्जुन म्हणे अरे बापरे, हे तर आपल्याच घरात गोड घुसणार आहे, आता काय करावं. पण अर्जुनाने ओळखली आपल्या भगवान परमात्म्याची कला असली पाहिजे म्हटले. धावतच गेला अर्जुन भगवान परमात्म्याकडे. भगवंताला विचारताय, म्हटले देवा तुम्हाला एक गोष्ट विचारू मी? विचार विचार. म्हटले देवा तुम्हाला वाईट नाही वाटतं? अजिबात नाही, विचार पटकन. म्हटले देवा तुमच्या बोटात जी अंगठी ना ती माझी जी. भगवंत म्हणे तुझी जे ना बाबा, मी कुठं म्हणतो माझी. मग देवा तुमच्या बोटात आली कसं काय? ए अर्जुना तूच घातली ना, काय कमाल करतो भाऊ. अहो देवा मी तर सुभद्रेच्या बोटात घातली होती हो. भगवान म्हणे भाऊ मी तेव्हा सुभद्राच झालो होतो रे. म्हणजे देवा तुम्हाला सुभद्राही होता येतं का? कायम नाही रे भाऊ एखाद्या वेळेस. अरे पण सुभद्रा झालातच का तुम्ही? त्यावेळेस माझ्या भगवान परमात्मा ते शब्द ऐकाकडे हो. माझा भगवान परमात्मा म्हणतो माझ्या भक्ताने जर का माझ्यावर प्रेम केलं ना, माझ्या भक्ताच्या प्रेमास्तव मला त्याची बायको सुद्धा होता येतं. याच्याकरता प्रेम करावं लागतं, जीवन समर्पित करावं लागतं. महाराज अर्जुनाने प्रेम केलं, नामचिंतन एवढं करावं अर्जुनाने. जागृतीत नामचिंतन करत होता यात नवलने. महाराज एवढं नामचिंतन अर्जुनाचे झोपेत केश सुद्धा कृष्ण कृष्ण म्हणायचे. ऐकताय ना? झोपेत केश अर्जुनाचे कृष्ण कृष्ण म्हणायचे. आपलं कीर्तनात तोंड विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही. हा फरक आहे बरं. महाराज जागृती स्वप्ने पांडुरंग सतत भगवान परमात्म्याचं नामचिंतन करावं. किती नामचिंतन करावं. कामामध्ये काम काही म्हणा राम राम जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे.
रात्र न कळे दिवस न कळे, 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 रात्र न कळे, रात्र न कळे दिवस न कळे.
जिसदे वा, क्या बात है.
अंगी खेळे दैवत हे, रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैवत हे, रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळे
दिवस न कळे, रात्र न कळे, दिवस न कळे, अंगी खेळे दैवत हे. किती नाम चिंतन करावं सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख लालो सर्व अलंकार, सर्व सुख लालो सर्व अलंकार.